नमस्कार, नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Maharashtra State Electricity Transmission Company Limited Mahatransco म्हणजेच महापारेषण यांच्या अंतर्गत अप्रेंटिस पदासाठीची नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, महापारेषण महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांच्या अंतर्गत जाहीर सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित विभाग कोल्हापूर सोलापूर यांच्या अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस करता I T I वीजतंत्री शिकाऊ उमेदवारांची एक वर्षाच्या कालावधीसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. याकरता खालील नमूद केलेल्या अटी शर्तींच्या अधीन राहून पात्र उमेदवारांनी अकरा जून दोन हजार चोवीसपासून ते एकवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत अधिकृत जी वेबसाईट आहे apprenticeship India dot O R G या वेबसाईटवर अधिकृतरित्या तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे, अर्ज करायचा आहे. याबद्दलचा आस्थापना क्रमांक देण्यात आलेला आहे. हा आस्थापना क्रमांक तुम्हाला सर्च करायचा आहे. पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो आहे आस्थापना क्रमांक आहे, एस्टॅब्लिशमेंट नंबर हा टाकून तुम्हाला नोंदणी क्रमांकावर तुम्हाला वीज तंत्री इलेक्ट्रिशियनसाठीच्या त्रेसष्ट जागांसाठी अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये ऑप्शन अवेलेबल होईल. पाहू शकता, कार्यकारी अभियंता विभाग कोल्हापूर सोलापूरसाठी आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित सोलापूरसाठी हा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, आस्थापना क्रमांक, तो ॲड करणे आवश्यक आहे. वीज तंत्री इलेक्ट्रिशियनसाठी एकूण त्रेसष्ट जागा. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यानंतर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद N C T V T नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून वीजतंत्री या व्यवसाय परीक्षेत उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शैक्षणिक कागदपत्रे पाहू शकता, महत्त्वाचे जी आहेत, लागू असल्याप्रमाणे ऑनलाईन अर्ज केल्यानंतर ही कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवणं आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठीची डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकतात, देण्यात आलेली आहेत. यानंतर विद्यावेतन याबद्दलची म्हणजे जे पेमेंट आहे, पेमेंट स्केल याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जी भरती आहे त्रेसष्ट जागांसाठीची, ही आरक्षणानुसार ज्या विभागल्या गेलेल्या जागा आहेत याबद्दलची सुद्धा विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने विविध पदांसाठीची ही भरती आहे. या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो अप्रेंटिस पदासाठीची. यानंतर पाहू शकता, जो अर्ज जो आहे अर्जाचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे, हा सुद्धा अर्जाचा फॉर्मॅट भरून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर पाठवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अधिकृत जी वेबसाईट आहे अप्रेंटिसशिप इंडिया या वेबसाईटद्वारे ऑनलाईन अर्जसुद्धा करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने ह्या विविध पदांसाठीची म्हणजे अप्रेंटिस पदासाठीच्या त्रेसष्ट जागांसाठीची भरती आहे सोलापूरसाठी, महापारेषण सोलापूर यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या महत्त्वाच्या भरती अपडेट्स Study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.